SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. गेल्या अनेक वर्षांपासून बेरोजगार तरुणांच्या मागणीला अखेर न्याय देण्यास आमदार समाधान आवताडे यांना मोठे यश आले आहे. पंढरपूरसाठी एमआयडीसीला मंजुरी मिळाल्याने आज शेकडो तरुणांनी आमदार आवताडे यांच्यासह शहरात मोठा जल्लोष साजरा केलाय. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असून परिसर ऊस, फळबागा असा केवळ शेती व्यवसाय होत असल्यानं येथील सुशिक्षित तरुण, परिसरातील शेकडो तरुण कामाच्या शोधात मोठमोठ्या शहरात जात असतात. गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपुरात अद्ययावत एमआयडीसी उभारण्याची मागणी केली जात होती. निवडून येणारा प्रत्येक आमदार पंढरपूरमध्ये एमआयडीसी उभी करण्याची आश्वासनं देत होते, मात्र कोणीही यासाठी प्रयत्न केले नव्हते. पोटनिवडणुकीत निवडून आल्यावर आमदार आवताडे यांनी मंगळवेढ्याच्या पाण्याचा आणि पंढरपूरच्या एमआयडीसीचा प्रश्न लावून धरल्याने आता त्यांना यात यश आले आहे. पंढरपूर शेजारी असणाऱ्या कासेगाव हद्दीतील 54 एकर क्षेत्रावर एमआयडीसीला शासनाने मंजुरी दिली असून हे क्षेत्र औद्योगिक क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.